एक स्वतः शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा, शेतकऱ्याप्रती आस्था असणारा, शेतकऱ्यांच्या बाजूला लढणारा, शेतकऱ्याच्या मालाला जास्त नव्हे पण रास्त भाव मागणारा हा उमेदवार आम्हाला या ठिकाणी आमच्या भागामध्ये पाहिजे.
पण आता हे तुम्ही म्हणता हे दोन्ही उमेदवार एक ते बाहेरचे आहेत आणि तुमच्या हिंगोलीमध्ये एकही उमेदवार नाही आहे की जो खासदार होऊ शकेल हिंगोलीचा प्रॉपर. सांगा आता जे सरकार येईल, एक तर भाजप सरकार रिटर्न होईल किंवा मग हे महाविकास आघाडीचं सरकार येईल, तर तुमचा एक शेतकरी चळवळीतला एक कार्यकर्ता नेता म्हणून काय अपेक्षा आहेत की सरकारनं कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, थोडक्यात सांग.
महाराष्ट्रातील नागरिकांसमोर सोयाबीन कापूस उत्पादकाचा प्रश्न असू द्या, दुधाचा प्रश्न असू द्या, कांदा निर्यातीचा प्रश्न असू द्या, कर्जमाफीचा असू द्या, पीक विम्याचा असू द्या, जुनी पेन्शन योजना असू द्या, अवकाळी अनुदान असू द्या, दुष्काळी परिस्थिती असू द्या, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असू द्या, बेरोजगारी असू द्या, महागाईचे असू द्या, अत्याचार असू द्या, महाराष्ट्रामध्ये होणारे बलात्कार असू द्या, भर दिवसा गोळीबार असू द्या, शेतकऱ्यावर लाठीचार्ज असू द्या, वारकऱ्यावर लाठीचार्ज असू द्या, मग त्यानंतर जर समाजाचा विचार केला तर मराठा आरक्षण असू द्या, धनगर असू द्या, धनगर आरक्षण असू द्या, मुस्लिम आरक्षण असू द्या, हे महत्वाचे मुद्दे जर आपल्याला कुठं मांडायचे असतील तर त्याचं व्यासपीठ म्हणजे सभागृह.
हा नमस्कार,
नमस्कार नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ.
काय चाललं गजू भाऊ?
बस निवांत आहे, बसलो ऑफिसला इथं गोरेगावला.
काय चाललं तुमचं, काय म्हणतं वातावरण तिकडचं?
काय आता निवडणुका जाहीर झाल्या, परंतु जनसामान्य नागरिकांमध्ये खूप मोठा असंतोष आहे.
कसा बरं?
त्याचं महत्वाचं कारण म्हणजे असं आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुधाला दरवाढ नाही, कांदा निर्यातीवर बंदी आहे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, कर्जमाफीचा मुद्दा नाही, असे अनंत प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे.
हां,
आणि त्या अडचणीला समोर जाऊन शेतकऱ्यांना एक प्रचंड असा द्वेष आणि प्रचंड असा राग या राजकीय लोकांविषयी आमच्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे.
सरकारबद्दल काय मत आहे? सध्याचं जे मोदी सरकार आहे त्यांना तुम्ही 10 पैकी किती गुण द्याल?
हे बघा, आता परिस्थिती अशी आहे की हे सरकार शेतकऱ्याच्या प्रती गंभीर नाहीये, शेतकऱ्याच्या प्रती कुठल्याही प्रकारचं काम करत नाहीये. मग त्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी असू द्या, कापूस उत्पादक शेतकरी असू द्या, धान उत्पादक शेतकरी असू द्या, दूध उत्पादक शेतकरी असू द्या, किंबहुना कांदा उत्पादक शेतकरी असू द्या, महाराष्ट्रातच नव्हे तर तुम्ही जर एक गोष्ट जर पाहिली तर आज दिल्लीला एवढं मोठं आंदोलन झालंय, मला वाटतं 3 ते 4 राज्यातले शेतकरी त्या ठिकाणी हजारो शेतकरी, 25-30 हजार शेतकरी रस्त्यावर उतरले. मग जर हे सरकार जर शेतकऱ्याप्रती गंभीर असतं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर तत्पर असतं तर यांच्या प्रती हा शेतकऱ्यांचा रोष निर्माण झालाच नसता ना.
बरोबर.
हा, आणि राहिला प्रश्न जनसामान्य नागरिकांचा, तर जनसामान्य नागरिकांचा हे फक्त कागदावरच योजना, परंतु शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारे किंवा नागरिकांना कुठल्या प्रकारचा प्रत्यक्षात त्या योजनेचा लाभ देत नाही. त्यामध्ये मग तुमचं अवकाळी अनुदान असू द्या, दुष्काळी असू द्या, मग त्याच्यात जर पलीकडे जाऊन आपण कर्मचाऱ्यांचा जर विचार केला तर त्यांचं ते पेन्शन योजनेचा आहे, त्यानंतर त्या अंगणवाडी सेविकांचा प्रश्न आहे, असे कर्मचारी यामध्ये असंतोष आहेत, त्यांचाही प्रश्न आहे.
बर, तुमच्या हिंगोलीचे कोण आहेत संभाव्य उमेदवार?
आमच्या याच्यामध्ये दोन उमेदवार महाविकास आघाडी आणि एक महायुतीकडनं दोघं जण डिक्लेअर झालेले आहेत. ते नागेश महाविकास आघाडीकडनं ते नागेश पाटील आष्टीकर जे नांदेडचे आहेत, त्यांनी आमच्या हिंगोलीवर तो बळजबरी लादलेला उमेदवार आहे.
महाविकास आघाडीचे कोण आहेत?
आता आमच्या हिंगोली जिल्ह्याचा एकंदरीत जर विचार केला तर 4 तालुके आहेत आणि आम्हाला प्रॉपरचा उमेदवार नाही. नांदेड मागच्या वर्षी आम्हाला नांदेडचाच उमेदवार दिला, याही वेळेस आम्हाला
आता महायुतीचा उमेदवार कोण आहे मग?
महायुतीचा तेच मागच्या वेळेसचे अगदी शेतकऱ्याप्रती निष्क्रिय असलेले खासदार हेमंत पाटील.
हेमंत पाटील. मग आता तिसरा उमेदवार नाही आहे कोणी? अपक्ष वगैरे शेतकरी चळवळीतलं कोणी नाही?
अद्यापर्यंत अजून कोणाचं काही डिक्लेअर झालं नाही, शेतकरी याचं अजून काही कोणी घोषणा केली नाही. परंतु आता याच्यावर वंचित बहुजन आघाडी आणि इतर जे घटक पक्ष आहेत आता ते कधी डिक्लेअर करतात? एक स्वतः शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा, शेतकऱ्याप्रती आस्था असणारा, शेतकऱ्यांच्या बाजूला लढणारा, शेतकऱ्याच्या मालाला जास्त नव्हे पण रास्त भाव मागणारा हा उमेदवार आम्हाला या ठिकाणी आमच्या भागामध्ये पाहिजे.
पण आता हे तुम्ही म्हणताय हे दोन्ही उमेदवार एक ते बाहेरचे आहेत आणि तुमच्या हिंगोलीमध्ये एकही उमेदवार नाही आहे की जो खासदार होऊ शकेल हिंगोलीचा प्रॉपरचा?
मग आता ते जे वरचे पक्षश्रेष्ठीचे लोक आहे या मोठमोठ्या पक्षांचे, यांनी त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. मग आता तर असंच म्हणावं लागेल की हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही नेतृत्व नाही शेतकऱ्या.
कठीण आहे ना, बाहेरच्या माणसाला आपल्या व्यथा काय करणार?
हा, मग हेच जनसामान्य आमच्या गावगाड्यातले जे जे नागरिक आहे, गावगाड्यातला जो मतदार आहे तो प्रचंड असा यांच्यावर नाराज आहे. कारण याच्या अगोदर आम्ही 2014ला जर सोडलं राजीव सातव यांचं नेतृत्व, तर किंबहुना असे किती वर्ष झाले असतील की तो बाहेरचाच उमेदवार आमच्यावर लादला जातोय आणि तो तर आमच्या कुठल्याही प्रसंगी आमच्या कामा पडत नाहीये.
तुम्ही चळवळीमध्ये काम करता, तुम्ही का नाही होत चेहरा? तुमच्याकडे आहेत की नेतृत्व गुण?
हा, आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम करतोय, शेतकऱ्याचं काम करतोय. प्रचंड असे आम्ही लक्षवेधी आंदोलन या भागामध्ये केले. मग त्यामध्ये शेतकऱ्याचे अवयव विक्रीचं आंदोलन असू द्या, त्यामध्ये तालुका विक्रीचं आंदोलन असू द्या, त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी अन्नत्याग केलं, सरकारचं या ठिकाणी श्राद्धही घातलं. मुख्यमंत्री हरवले म्हणून शेतकऱ्याच्या प्रती गंभीर नाही तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, आत्महत्याची टक्केवारी वाढते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठे आहेत, हरवले का काय, असंही आंदोलन आम्ही केलं. शेतकऱ्याचं रक्त घ्या पण आम्हाला अन्नधान्य पुरवा हेही आंदोलन केलं. आम्ही नागपूर अधिवेशनावर हल्लाबोलही केला. असे प्रचंड आंदोलन आम्ही या भागामध्ये लक्षवेधी केले.
नाही नाही, तुम्ही हे करताय हे सगळं माहिती आहे, जनता त्याची दखलही घेते, तुमचे मोर्चेही खूप मोठा मोठा निघतायत. माझा प्रश्न तुम्हाला आहे की तुम्ही म्हणताय की बाहेरचे उमेदवार तुमच्यावर लादले जात आहेत, मग तुम्ही काय करताय? तुम्ही का चेहरा होत नाही तो? तुम्ही लढायला पाहिजे.
हा, अगदी बरोबर आहे तुमचं, परंतु आम्ही ज्या संघटनेमध्ये काम करतोय मग ते आमचे नेते आमचे माननीय रविकांतजी तुपकर असू द्यात किंवा इतर हे असू द्यात, परंतु त्यांच्या आदेशानं मग त्यांचे जे काही आदेश आमच्यापर्यंत अजून आले नाहीत, त्यामुळे आम्हाला कुठल्या प्रकारचा निर्णय घेता येत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि यावेळेस आमचे रविकांत तुपकरच बुलढाण्याचे त्या ठिकाणी उमेदवार आहेत, तर आम्हालाही यावेळेस त्यांच्या तिकडे आम्हाला आमचा सहयोग देण्यासाठी यावं लागेल तिकडे.
नाही, ते ते बरोबर आहे. रविकांत तुपकर आता एक शेतकरी प्रश्नांवर खूप आक्रमक आहेत आणि त्यांचं बुलढाण्यामध्ये मोठी चर्चा आहे की एक शेतकऱ्याच्या पोराला संधी द्यायची आहे. पण तुम्हाला सुद्धा तिकडं स्कोप आहे आणि तुम्ही सुद्धा हे बघा, कोणी येईल आणि आपलं भलं करेल ही वाट बघितल्यापेक्षा ही पूर्ण घाण साफ करण्यासाठी आपण पुढं व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
हो, अगदी बरोबर आहे, परंतु
हा, तुमच्यामध्ये सगळा तुम्ही जे तुमच्या बोलण्यातूनच तुमचं वक्तृत्व कर्तृत्व दिसून आलं. तुम्ही मोर्चा आंदोलन मोठे मोठाले गेलेले आहेत. मग हे सगळं करत असताना सामाजिक क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला राजकीय क्षेत्रात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत समस्या तिथं सुटतात, समस्या विधानसभेत सुटतात, समस्या लोकसभेत सुटतात. आज जर सोयाबीन असेल, कापूस असेल, इथं तिथं कोणीच बोंबलत नाहीत आणि जे कोणी बोंबलायला गेले त्यांना घरी बसा म्हणतात. आपण आत्ताच त्या वर्ध्याच्या खासदाराची रेकॉर्डिंग ऐकली. म्हणून तुम्ही पर्याय व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
अगदी बरोबर आहे. हे आता अजून तर काय आपण विचार केला नाही, परंतु नक्कीच आपण या गोष्टीवर लवकरच विचार करू.
हम्म हम्म.
आणि जे आपले आमचे नेते आहे माननीय रविकांतजी तुपकर, त्यांच्याही आपण ह्या गोष्टी कानावर टाकून लवकरात लवकर हा निर्णय घेऊ.
हम्म. हम्म हम्म. बर.
अगदी तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण सभागृहामध्ये कुठल्याही गेल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न, रस्त्यावरची लढाई आणि सभागृहातले चार शब्द फार महत्वाचे असतात.
बरोबर.
आणि आज आमच्या समोर महाराष्ट्रातील नागरिकांच्या समोर सोयाबीन कापूस उत्पादकाचा प्रश्न असू द्या, दुधाचा प्रश्न असू द्या, कांदा निर्यातीचा प्रश्न असू द्या, कर्जमाफीचा असू द्या, पीक विम्याचा असू द्या, जुनी पेन्शन योजना असू द्या, अवकाळी अनुदान असू द्या, दुष्काळी परिस्थिती असू द्या, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असू द्या, बेरोजगारी असू द्या, महागाईचे असू द्या, अत्याचार असू द्या, महाराष्ट्रामध्ये होणारे बलात्कार असू द्या, भर दिवसा गोळीबार असू द्या, शेतकऱ्यावर लाठीचार्ज असू द्या, वारकऱ्यावर लाठीचार्ज असू द्या, मग त्यानंतर जर समाजाचा विचार केला तर मराठा आरक्षण असू द्या, धनगर असू द्या, धनगर आरक्षण असू द्या, मुस्लिम आरक्षण असू द्या, हे महत्वाचे मुद्दे जर आपल्याला कुठं मांडायचे असतील तर त्याचं व्यासपीठ म्हणजे सभागृह आहे. अगदी बरोबर आहे आणि त्या बाबतीतही आपण लवकरच निर्णय घेऊ.
बरं, मला सांगा, आता जे सरकार येईल, एक तर भाजप सरकार रिटर्न होईल किंवा मग हे महाविकास आघाडीचं सरकार येईल, तर तुमचा एक शेतकरी चळवळीतला एक कार्यकर्ता नेता म्हणून काय अपेक्षा आहेत की सरकारनं कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, थोडक्यात सांग.
सर्वप्रथम तर माझं असं मत आहे की भारतामध्ये काय होईल ते होईल, पण महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र होईल.
हम्म.
कारण महाराष्ट्रामध्ये मागील 5 वर्षामध्ये जर आपण विचार केला तर अगदी शेतकऱ्यावर आत्महत्यासारखी वेळ या सरकारनं आणलेली आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक विमा नाही, कुठलीही योजना शेतकऱ्यांना नाही.
हम्म. हम्म.
फक्त शासन आपल्या दारी हे कागदावर राबवले जाते, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर जात नाहीत. त्यामुळे प्रचंड असा असंतोष आहे. आणि जे काही सरकार येईल तर ते त्याच्याकडे आमच्या प्रामाणिक मागण्या अशाच असतील. आम्ही जे काय आमचा घामाचं हे पिकवतोय त्या पिकाला आम्हाला योग्य तर जास्त नको पण रास्त भाव द्या. आम्हाला आमच्या हक्काचा, आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा भरून आम्ही 1 रुपयाने पीक विमा काढतोय, ते पीक विम्याची रक्कम आम्हाला द्या. ज्या काही आम्हाला आमच्या आज तुमच्या या चुकीच्या धोरणामुळं आम्ही जे काही कर्जबाजारी झालो ते तुम्ही कर्जमाफ आमच्या शेतकऱ्यांचं केलं पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या या सरकारकडे असतील.
बरोबर आहे. अजून?
अजून आता हे जे काही बेरोजगारी वाढते, बेरोजगारीचाही तुम्ही कुठेतरी विचार केला पाहिजे. महागाई वाढते, म्हणजे महागाई वाढते याचा अर्थ असा की 10 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस नागटी करायला जायचो त्यावेळेस 60 रुपये डिझेल असायचा आणि 300-400 रुपये आम्हाला नागटीला यायचे. आज तीच आम्हाला 1000 रुपये नागरडी पडतं. म्हणजे जे काही आम्हाला पूर्व मशागतीला खर्च येतोय तो आमच्या उत्पन्नापेक्षा उत्पादन खर्च आमचा जास्त झालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर आळा बसला पाहिजे. अशा बरेच प्रश्न आहेत जे शेतकरी हिताचे असतील, त्याच्याकडे या सरकारनं लक्ष दिलं पाहिजे.
पण आता एक गोष्ट गजूभाऊचा विचार जर आपण केला तर Congress आणि भाजप हे मावस भाऊ आहेत असं नाही का वाटत तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. सरकार कुठलंही असू द्या, आज जर विचार जर केला तर स्वामीनाथन हे स्वर्गवासी झाले, परंतु त्यांच्या शिफारशी अंमलात आणल्या नाहीत आणि त्यांनी ज्यावेळेस त्यांना स्वर्गवास झाला ते याच्यात विलीन झाले अनंतात, त्याच्यानंतर या निर्लज्ज सरकारला त्यांना भारतरत्न दिला.
हम्म. हम्म.
मग माझं असं म्हणणं आहे की जो माणूस आयुष्यभर झगडतोय की माझ्या शिफारशी लागू करा, याच्यातनं शेतकऱ्यांना त्याच्या दीडपट जे काही खर्चाच्या दीडपट त्याला हमी भाव मिळेल, त्या शिफारशी लागू करा. या निर्लज्ज सरकारनं त्या लागू केल्या नाहीत आणि मरणोत्तर त्यांना.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे विषय, मी बोललो होतो त्याच्यावर की स्वामीनाथन यांना तुम्ही भारतरत्न पुरस्कार देताय, पण त्यांनी ज्या सांगितलं त्याचा पुरस्कार तुम्ही करायला तयार नाही.
अगदी बरोबर,
त्याच्यातल्या काही गोष्टींवर नक्कीच हे होऊ शकतं, काही गोष्टी अर्थकारणाशी रिलेटेड आहेत, त्यामुळं त्याच्यावर होणार का नाही ते एक वेगळा प्रश्न झाला, पण काही गोष्टी त्यांच्या खूपच आहेत की त्या आपण घेऊ शकतो.
अगदी बरोबर आहे. ह्या महत्वाचा विषय आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही आमच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे आमचं पीक जपतोय, ते आज आम्हाला वन्य प्राण्यांचा खूप मोठा त्रास आहे, त्याचाही कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे.
बरोबर.
आम्हाला शेतकऱ्यांना रास्त भावामध्ये खत उपलब्ध झालं पाहिजे. जे महाराष्ट्रामध्ये बोगस खत बियाणांचा जो सुळसुळाट मातला आहे त्याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी कार्यवाही झाल्या पाहिजे.
हम्म हम्म.
हे या सरकारकडनं ह्या अपेक्षा आहेत आम्हाला.
बरोबर आहे. ह्या सगळ्या अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि मुळामध्ये आता हे Congress आणि भाजप बघितल्यापेक्षा माणूस बघणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर,
तुम्ही चांगला माणूस निवडून दिला ना, चांगला माणूस निवडून दिला की चांगल्या माणसाची टोळी तयार होऊन त्या चांगल्या टोळीचं सरकार होईल.
अगदी बरोबर. आणि मी अगदी बरोबर. आणि आपल्या माध्यमात
किमान त्यांच्यामध्ये थोडीफार नैतिकता शिल्लक राहते आणि ते माजल्यावानी करत नाहीत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना, सर्व उमेदवारांना एकच आवाहन करेन, एक वेळा शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या नात्यानं मतदान करून काळजावर हात ठेवून मतदान करा आणि स्पष्ट आणि स्वच्छ चरित्र्याचा माणूस निवडून द्या, जेणेकरून आपल्याला त्याचा हात पकडता येईल आणि सांगता येईल की ह्या माझ्या समस्या आहेत आणि ह्या तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे, ह्या तुम्ही त्या पूर्णत्वाला नेल्या पाहिजे, असा माणूस तुम्ही निवडला पाहिजे. हेच आपल्या माध्यमातून मी संपूर्ण मतदारांना या ठिकाणी आवाहन करेल.
चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद ज्ञानेश्वर भाऊ.
हो हो.